खानदानी प्रॉपर्टीवरून, जमिनीवरून, जमिनीच्या बांधावरून आपल्याकडे भाऊबंदकीत भांडण तंटे होतच असतात. आज आपण अशाच एका भाऊबंदकीच्या भांडणाबद्दल जाणून घेणार आहोत. पण ही भांडणं इंटरनॅशनल आहेत आणि ही भांडणं झाली आहेत एका बिस्किटावरून. त्या बिस्किटाचं नाव आहे oreo. या बिस्किटासाठी दोन भाऊ एकमेकांच्या जीवावर तर नाही, पण धंद्यावर उठले. oreo biscuit मार्केटमध्ये चालावं म्हणून दुसऱ्या ओरिजिनल बिस्किट कंपनीचं नाव डुबवावं लागलं होतं. oreo biscuit मार्केटमध्ये कसं टिकून राहिलं, कोणत्या कंपनीला oreo बिस्किटसाठी डुबावं लागलं आणि या सगळ्यांमध्ये भाऊबंदकीच्या भांडणांचा काय संबंध आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर गोष्ट सुरू होते 1890 मध्ये. दोन भाऊ होते, jacob luze आणि joseph luze. दोघांनी मिळून अमेरिकेत एक बिस्किट बनवणारी बेकरी सनशाईन बेकरी सुरू केली. जेकबने बेकरीला एका कंपनीचं स्वरूप दिलं आणि स्वतः त्या कंपनीचा प्रमुख बनला. त्याचा भाऊ जोसेफही या कंपनीच्या बोर्डचा सदस्य होता. त्याच दरम्यान जेकबची तब्येत खराब होऊ लागली. त्याच्या गैरहजेरीत जोसेफ कंपनीचा व्यवसाय सांभाळायचा. आता कंपनीला आणखी मोठं करण्यासाठी जोसेफने दुसऱ्या कंपनीसोबत पार्टनरशिप करण्याचा निर्णय घेतला. पण जोसेफच्या भावाला जेकबला हा निर्णय मान्य नव्हता. तरीही जोसेफने दुसऱ्या कंपनीसोबत पार्टनरशिप केलीच आणि 1912 मध्ये नॅशनल बिस्किट कंपनी नाबिस्कोची स्थापना केली. इथेच दोन्ही भावांमध्ये मिठाचा खडा पडला आणि दोघांचे व्यवसाय वेगवेगळे झाले. भावाशी भांडण झाल्यानंतर जेकबने लूज वाईल्स या नावाने एक बिस्किट कंपनी सुरू केली, ज्याचं नाव नंतर सनशाईन ठेवलं गेलं. सनशाईन कंपनीने 1908 मध्ये हायड्रॉक्स नावाचं एक क्रीमचं बिस्किट लॉन्च केलं. ग्लासभर थंड दुधात हे बिस्किट खाल्लं की त्याची चव एक नंबर लागते, अशी मार्केटिंग या बिस्किटाची झाली आणि ते हातोहात लोकप्रिय झालं. आता जोसेफ प्रमाणे जेकबचा सुद्धा व्यवसाय जोरदार सुरू झाला. पण हे जोसेफच्या कंपनीला बघवलं गेलं की नाही देव जाणे. पण म्हणूनच जोसेफच्या नाबिस्को कंपनीने सँडविच कुकीज oreo तयार केलं. हायड्रॉक्स आणि oreo एकदम सेम होतं, त्यांचं पॅकेजिंग सुद्धा सारखंच होतं. oreo बिस्किटाला बाजारात स्थान मिळवून देण्यासाठी कंपनीने सर्वतोपरी प्रयत्न केले. हायड्रॉक्स कुकीज एक विशिष्ट प्रकारच्या होत्या. दुधात बुडवल्यामुळे त्या लगेच विरघळत होत्या. लोकांना दुधात बुडवून त्या खायला आवडत होत्या. पण ओरिओच्या बाबतीत हे होत नव्हतं आणि म्हणूनच बाजारात त्याला तितकी लोकप्रियता मिळत नव्हती. म्हणून कंपनीने ओरिओला मार्केटमध्ये स्थान मिळवून देण्यासाठी वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज वापरायला सुरुवात केली. 1921 मध्ये या बिस्किटाचं नाव बदलून oreo sandwich ठेवण्यात आलं. 1937 मध्ये त्याचं नाव पुन्हा बदललं आणि oreo cream sandwich असं ठेवण्यात आलं.
1950 पासून नाबिस्कोने मार्केटिंगवर जास्त खर्च करण्यास सुरुवात केली. OREO वापरून आईस्क्रीम बनवण्याचं लायसन्स सुद्धा द्यायला त्यांनी सुरुवात केली. 1974 मध्ये ओरिओची OREO chocolate sandwich cookie म्हणून ओळख निर्माण झाली. OREO बिस्किटाला बाजारात स्थान मिळवून देण्यासाठी कंपनीने सर्वतोपरी प्रयत्न केले. हायड्रोक्स कुकीज एक विशिष्ट प्रकारच्या होत्या. दुधात बुडवल्यामुळे त्या लगेच विरघळत होत्या. मरता क्या न करता अशी अवस्था झाल्यावर जोसेफच्या नाबिस्को कंपनीने प्रतिस्पर्धी म्हणजेच भावाच्या हायड्रोक्स बिस्किटाविरुद्ध नकारात्मक वातावरण निर्माण करायला सुरुवात केली. नाबिस्को कंपनी म्हणाली की हायड्रोक्स खरं प्रोडक्ट नाही, त्यात भेसळ आहे. त्यांनी हायड्रोक्सची तुलना टॉयलेट क्लीनर हार्पिकशी केली. या नकारात्मक ब्रँडिंगचा फायदा ओरिओला झाला. ओरिओने बाजारात आपलं स्थान मिळवलं. त्यांनी हायड्रोक्सपेक्षा OREO आणखी महाग विकायला सुरुवात केली. हळूहळू ओरिओने हायड्रोक्सचं अख्खं मार्केट खाल्लं. आता ओरिओची मालकी दुसऱ्या कंपनीकडे. पण या बिस्किटामुळे दोन भावांमधील वाद टोकाला गेला आणि एकाला त्याचं नुकसान सहन करावं लागलं. आज oreo company जगातील 100 देशांमध्ये दररोज 9 कोटींहून अधिक बिस्किटांची विक्री करते. हायड्रोक्स बद्दल बोलायचं तर ते आजही जिवंत आहे आणि ओरिओच्या अलीकडच्या मालकीच्या कंपनी मॉन्डलेस इंटरनॅशनल सोबत बाजारात आणि कोर्टात लढतायत. पण OREO इतकं या बिस्किटाचं मार्केट नाहीये हे मात्र नक्की. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.